त्या वस्तीत आहे कहार समाज वस्ती, मागासवर्गीय समाज वस्ती. तर तुम्हाला एक सांगतो, हॅलो, हां, तर त्या ठिकाणी एक DP आहे जी ह्या सगळ्या गोरगरीब लोकांना लाईट देते.
पाण्यात.
ती DP पूर्ण पाण्यात होती आतापर्यंत. आता पाणी पूर्ण ओसरलं आहे. आता ती DP पटकन दुसरी नवीन आणून ही DP घेऊन गेलं पाहिजे आणि दुसरी DP दिली पाहिजे, तरच गावात अंधारातून उजेडात येईल, नाहीतर गरीब वस्त्या सगळ्या अंधारात आहेत. आणि अति तातडीनं हे काम केलं पाहिजे, अति तातडीनं.
शिफ्टिंग.
म्हणजे आता काय करा तुम्ही, सध्या अर्जंटली बदलून द्या आणि मग नंतर तिथून शिफ्ट करा. म्हणजे दोन्ही कामं महत्त्वाची आहेत. शिफ्टिंग वाटलंच तर महिन्यामनी करा, पण आता मात्र बदलून देऊन त्यांची लाईट चालू करा. नाहीतर आता तुम्हाला सांगू का, सगळ्या मी तुम्हाला फोटो पाठवतो, तुम्हाला मी फोटो पाठवतो, ते फोटोमधून तुम्हाला एक लक्षात येईल की घराघरात कसा चिखल पाणी आहे आणि लोक साफसफाई करून राहत आहेत.
40%
पण आता जर लाईट नसलं तर साप, विंचू, काटा, हां, पटकन करायचा, पटकन.
साप वगैरे निघतो साप.
आणि ज्या ज्या भागात